सुंदर असं आयोजन नियोजन. बडे बाबा केसरी निमसोडकरांचं भव्य दिव्य मैदान, आगळे वेगळे नियोजन. या ठिकाणी साथी बैलगाडी मालकांना फायनलच्या 7 डाली आणि क्वार्टर फायनलच्या 7 बैलगाडी मालकांना 7 डाली. सुटला. एकामुळं दुसऱ्याचं नुकसान. अरे हात लावा, हात लावा. हाय लढत चालाय दोघात. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर. आणि पंच 5 मिनिटं वेळ लागला. चला एकदा कॅमेरा स्क्रीन बघा माझ्या मते. हा सोडा 22 सोडा, सोडा 22 सोडायचं आहे. 22 मध्ये गेला सिद्धनाथ प्रसन्न म्हसवड, 2 ला गुड्ड्या वेसट गार्डी मल्हार गोठा, 3 ला सुशांत मध्ये विरवडे, 4 ला न्यू आराम उद्योग समोर रिजन भैया नदाफ कराड, 5 ला अमित पाटील सुपणे राजेंद्र वर्ते मादळ मुठ्ठी, 6 ला बुलियन रिफायनरी दाहोद गुजरात आणि 7 ला तुझ्यावरील प्रसन्न जयेश अमित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण. हा 22 सोडायचा आहे. गट क्रमांक 21.